हॅलो, नमस्कार. Me Supriya नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर गुड आफ्टरनून सर्वांना. दुपारची वेळ आहे आणि आता जेवणं वगैरे सगळे झालेले आहेत. तर बघा ताईंनो, इकडं मी मसाल्याचा डब्बा आणलेला आहे. तर मागच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं, मुलांच्या शाळेची खरेदी केली तेव्हा ना भरपूर अशी मी खरेदी केलेली आहे. तर हा मसाल्याचा डब्बा ना मला 200 रुपयाला बसलेला आहे आणि त्याच्या वाट्या ज्या आहेत ना त्या मस्त अशा जाडजूड आहेत, छान आहेत. आणि नक्षीदार जे भांडं असतं की नाही ते घ्यायचं नाही. भांडे खरेदी करताना कधीही स्टीलचे तुम्ही जर भांडे खरेदी करत असाल किंवा कुठलेही इतर पितळचे, तर त्याला ना ठोकेसुद्धा दिलेले असतात. म्हणजे ठोक्याचे जे भांडे म्हणतो ना आपण, जुन्या काळात असायचे, तर तशी भांडी किंवा डिझाईन नक्षीकाम केलेली जी भांडी आहेत ना, तर ती दिसायला खूप सुंदर दिसतात. पण होतं असं की ती स्वच्छ करता येत नाहीत आपल्याला. जेव्हा घासायची असतील ना तेव्हा त्यासाठी पाहिजे तर थोडं कष्ट घ्यावं लागतं. दिसतात छान, पण मग रोजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये तर स्वच्छता करणं आपल्याला होत नाही. आणि एखाद्याला आवड जर असेल ना तर तो आवर्जून वेळ काढतो त्या गोष्टीसाठी. तर त्यामुळं ना डिझाईनची भांडी घ्यायची नाही. घेताना छान अशी प्लेन भांडी घ्यायची जी पटकन घासता येईल आणि पटकन पुसून स्वच्छ करता येतील, वाळवता येतील. तर बघा इथे ना मी आणल्या आणला हा जो नवीन डबा आहे ना तो घासून पुसून वाळवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये जो कागद मिळाला होता ना तोच तळाशी ठेवलेला आहे. आता हा मसाल्याचा डब्बा ना मी भरून घेणार आहे. तर आता आपल्या आवडीनुसार त्यामध्ये मसाले भरायचे जे तुम्ही वापरत असाल ते. तर अंडा करी मसाला जो आहे ना तर तो मी कुठल्याही अगदी लाईट भाजी जी असेल की नाही, म्हणजे कुठली समजा सोयाबीन वगैरे करायचं असेल तर त्यामध्ये, किंवा अशा बऱ्याच आमट्या आहेत त्या आमट्यांमध्ये सुद्धा मी ना अंडा करी मसाला घालते. त्यामध्ये गरम मसाल्याचं जे प्रमाण आहे ना ते कमी असतो, अगदी लाईट आहे तो मसाला, त्यामुळे मी वापरते. त्यानंतर आंबारी काश्मीरी लाल चिली घातलेली आहे. कुठल्याही ब्रँडचं मी तर वापरून ट्राय करून बघते. तर आंबारी लाल तिखट मी जे वापरलं होतं ना तर ते जास्त लाल तिखट होतं काश्मीरी लाल तिखटपेक्षा. तर तेच होती पुडी माझ्याकडे एक पॅकेट, म्हणून मग मी तीसुद्धा या डब्यामध्ये भरलेली आहे. हळद भरलेली आहे. आणि मग त्यानंतर आपल्याला यामध्ये जिरं मोहरी, महत्त्वाचं म्हणजे जिरं मोहरी भरायची आहे. तर अशा पद्धतीनं ना मी मस्तपैकी असा मसाल्याचा डबा तयार करून घेतलेला आहे. तर ही मोहरी आहे. मोहरी ना दोन प्रकार मिळतात मोहरीचे, एक जाड असते आणि खूप बारीक असते. तर अशी बारीक मोहरी माझ्याकडे आहे, ती ना तेलामध्ये टाकली की छान तडतडते आणि खाताना टचटच लागत नाही. जी जाड मोहरी असते ना ती खाताना जरा टचटच लागते. तर हिंगाची डबी मी तशीच ठेवलेली आहे. हिंग सोडवून जर ठेवलं तर मग काय होतं, हिंगाचा वास उडतो. आणि एक जी वाटी शिल्लक राहिलेली आहे ना त्यामध्ये मी चमचा ठेवते. तर असा डबा भरून घेतलेला आहे मसाल्याचा. आणि इकडे बघा आता ना आता काय करते, भांड्याचे साबण आणि कपड्याचे साबण जे आहे ना हे प्लास्टिकच्या भरणीमध्ये भरून घेतलेले आहे. तर मागचा ब्लॉग तुम्ही पाहिला असेल तर तुम्हाला माहिती असेल ताईंनो, ज्यांनी नाही पाहिला त्या ताईंसाठी सांगते की किराणा माल भरलेला होता घरामध्ये, 3 महिन्याचा एकदम भरलेला आहे, मागच्या वेळेसच भरला. आता त्यामुळं ना काय होतं, साफसफाई मला करायची होती आणि मगच किराणा माल भरायचा होता. पण कारभाऱ्यांची जास्त घाई चालली होती की आजच जाऊया, आजच जाऊया, सगळी खरेदी आजच करूया. तर सगळी खरेदी एकाच दिवशी त्यांनी मला करायला लावली. तर त्यांचं काम वाचवायचं असतं ना, वेळ वाचवायचा असतो त्यांना, आणि मग तोच वेळ इतर कामांना त्यांना द्यायचा असतो. तर त्यामुळं त्यांनी काय केलं, एकाच दिवशी सगळी खरेदी केली आणि मग माझी सगळी गडबड झाली. म्हणजे किचन मला स्वच्छ करायचं होतं तर ते करता आलं नाही. आणि मग सगळं सामान जे घरामध्ये आहे ना ताईंनो, ते पाठीमागं तुम्ही बघत असाल सगळा किराणा माल जो आहे तो 2 दिवस झाले येऊन पडलेला आहे. तर मी ज्या वस्तू उघड्या होत्या, जे पदार्थ ते झाकून ठेवत होते. दिवसभर काम करायचं आणि रात्रीचं मग हे असं साहित्य जे काय आहे ते झाकून पुन्हा ठेवायचं आणि सकाळी कामाला लागायचं. असंच मी 2-3 दिवस करत होते. म्हणूनच तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे ना 2 दिवसाचा मी मिळून म्हणजे येणार आहे. तर असो, आता बघा हे प्लास्टिकचे 2-3 डबे होते ना माझ्याकडे, ते सुद्धा मी छान घासून पुसून उन्हामध्ये वाळवून घेतले. आणि हा डेटॉल साबण आहे तर तो अर्धा कट करून या डब्यामध्ये भरलेला आहे. तर काय होतं, हे जे डबे आहेत ना असे पॅक करून बाथरूममध्ये एका रॅकमध्ये ठेवले ना की मग असं कोणी आंघोळीला गेलं की त्यांच्या हातामध्ये द्यावं लागत नाही की साबण संपलाय दे गं जरा किंवा शॅम्पू दे असं हातामध्ये, तर ज्याला लागेल ना तो तिथून घेत असतो. त्यासाठी ना मी असे डबे भरून ठेवलेले आहेत. आणि त्याचा फायदा एक अजून होतो की ज्या त्या वेळेला आपण काय करतो, जर आपल्याला समजा साबण घ्यायचा असेल तर साबणाचा कागद कट करायचा, तो तसाच घरामध्ये टाकायचा. परत म्हणजे असे बऱ्याचदा आपण बरेच वस्तू वापरायला घेत असतो आणि त्यांची जी कागदं आहेत प्लॅस्टिकची ती घरामध्येच टाकत असतो. <laughs> मोजकीच माणसं असतील ज्यांना सवय आहे ते डस्टबिनमध्ये टाकतात, पण इकडं घरामध्ये आमच्या ना तसंच खाल्लं की कागद घरामध्येच टाकतात. मुलं लहान लहान, त्यांना कितीही सांगितलं ना तरी ते ऐकत नाहीत आणि आपल्याला पण मग त्यांची <laughs> सवय लागलेली असते. आता बघा मी बाजूलाच पिशवी ती टाकून दिलेली आहे. तर त्या सगळे बारीक सारीक कागद आहे ना, मी काय करते आता हे सगळं भरून ठेवणार आहे सामान आणि ती सगळे कागद आहे ना एका पिशवीमध्ये भरून ठेवणार आणि टाकून देणार आहे. मग असं केल्यानं काय होईल, जेव्हा मला एखादी वस्तू वापरायला घ्यायची असेल तर तेव्हा मग घरामध्ये सुद्धा कचरा होणार नाही. आणि जे पॅकेट आहेत ना ते पॅकेट फोडले की आपण काय करतो, ते पॅकेट तसंच एखाद्या बाजूला एक म्हणजे एका कोपऱ्यामध्ये ठेवून देतो. आता पितांबरी घेतली तर पितांबरी कट करून थोडीशी आपण घेतो, वापरतो आणि तसंच ते पॅकेट असं कुठंतरी टेकवून ठेवत असतो. तर असं होऊ नये म्हणून मी हे सगळं डब्यामध्ये भरून ठेवलेलं आहे. तर ताईंनो, अशा पद्धतीनं मी जे बाथरूममध्ये लागणारं जे आहे तर ते सगळे साहित्य भरून ठेवलेले आहेत आणि असे ऑर्गनाईज केलेले आहे. जास्त काही डेकोरेट असं फॅन्सी काही नाही, पण व्यवस्थितपणा नक्कीच आहे. तर हे ना डेटॉलचे साबण अर्धे कट करून घेतल्यामुळं ना ते जास्त दिवस पुरतातही, विरघळत नाही. आणि डेटॉल साबण चांगला आहे, व्हील पावडरसुद्धा चांगली आहे. डेटॉल साबण तर स्किनलासुद्धा मी वापरते, अजिबात एकही पिंपल्स येत नाही. तर असा माझा अनुभव आहे. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ऑर्गनायझेशनचा, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Bye bye.